Guys, welcome to my YouTube channel. तर आज आहे लग्न, श्रुतीचं लग्न. तर आमची सर्वांची तयारी झालेली आहे आणि आम्ही आता लग्नाला निघालेले आहे. जस्ट बाकीचे सर्व पोहोचलेले आहे. आम्हाला येत आहे रिक्षा घ्यायला. तर आम्ही सर्व आता रेडी झालेले आहेत. तर आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला लग्नाच्या मंडपामध्ये भेटूया.
तर आम्हाला लेटच होते जावा तेव्हा सगळे गेले आता. सगळे.
सर्व पाहुणे गेलेले आहेत, फक्त आम्ही तेवढंच जण राहिलेले आहेत. आता मामी पण राहिलेत आमच्यामुळे, त्यांना पण लेट झालेला आहे. तर भेटू आपण डायरेक्ट, चला लग्नामध्ये. तर चला, आमची झालेली आहे रेडी, निघालो आम्ही.
आला आला. चल बाय, आला रिक्षा. चल चल.
रिक्षा सुद्धा आलेला. दादा.
दोन मिनिट थांब म्हणा. हा हांडा कशी घेतो? हा सण्या का काय ग माया जमलं सण्या म्हणा काय नाही त्याच्यात.
काय झालं? नाही
थोडा
रागवायची नसते. चल सगळ्याला.
मंगल कार्यालयामध्ये आतमध्ये येऊन बसावं. एक साईडनं पुरुष मंडळी बसावं.
मग आपण दोघी चढू. तू टायर टोपी घाल, मी साडी घाल ना.
सिमरनचं हसबंड आले नाही, त्याच्यामुळे सिद्धांना घेतले तिने सोबत. कुंकू लाव दादा त्यांना.
सर्वं सबपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि ओकास वंदामि भन्ते. द्वारतयेनं कतं सर्वं सब अपराधं खमतु मे भन्ते.
नियमित पालन करेन. आणि एकमेकाचा पती पत्नी म्हणून स्वीकार करतो. हे समस्त जनास जय असो.
चला आता काही लग्न झालेलं आहे, आम्ही चाललो आहोत घरी निघालेलो आहे. आताशी मम्मी दिसली.
मी तर थकलो काम करून करून.
हा थकले तुम्ही असं मला बोलता घेऊ नको, थकले मी तुम्हालाच घेते.
थकलो मी.
चला आता आम्ही निघलेले आहेत घरी. पंकज हाय करा.
करिश्मा हे काय?
जय भीम जय भीम. हो हो माझे घे.
चला ना मग ते पोरं.
तर चला आता झालेलं आहे लग्न, आम्ही निघालेलो आहेत घरी. शिल्पाला सोनाका त्यांना सर्वांना नेत आहेत रामू मामाच्या घरी, त्यांना घर बघायला आम्ही नेत आहेत. जय भीम.
ओके ओके ठीक आहे. हा ठीक आहे.
तर बघा यांची चालू आहे पॅकिंग गाडीची. नवरीला वाट लावायचं मग जाणार चालू. आता असंच घेऊ का?
मॅडमचे तिकडे पाहुणे जाणार आहेत.
ठीक आहे, आपण आधी रसम काढू होतो ना.
आई ठेवून चल फोटो काढू.
बापरे.
आता ये.
अय्या. काऊन असं केलं? हा हा हा
आता उभं राहा.
सगळं डोकं बघ.
या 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 सगळ्या या.
मी
गाईज हे बघा, आता मी आज आहे करिश्माच्या चॅनलवर आणि आज श्रुतीचं लग्न झालंय, पण लग्न
आम्ही सर्व खूप थकलेले आहेत लग्नामध्ये.
आता हे लोक चार दिवस राहणार आहेत, पण आम्ही नाही राहणार. आम्ही पंधरा दिवसापासून मी इकडे होती.
की
मुलगी हिचे मुलं तर आता कॉलेजला आहेत ह्या वर्षी, अक्काला टेन्शन नाही आता, डायरेक्ट कॉलेज आहे. माझ्या विषयीचं मला ऍडमिशन करायचं आहे.
मला पण सांचीचं करायचंय.
आणि आता आम्हाला उद्या पैठणचं धरण बघायचं ते काय आम्ही खूप बघितलंय, यांना बघायचंय.
यांना आम्ही सांगितलं थांबा म्हणून, ऐकत नाहीये.
थांबणार आहे. आम्ही नाही, आम्हाला खूप ते बसतात रथात, रमाबाई बसतात अंकावर, शिवविलासचं तेज माझ्या कंपनीच्या कुंकू.
नाव घ्या, आवाज नाही आला, बोला.
The next day.
तर आम्ही दोन दिवसापासून गावी आलेले आहे श्रुतीच्या लग्नाला. श्रुतीचं लग्न झालं आणि आम्ही घर सुद्धा बघायला आलेलो होतो. तर घर खूपच छान बांधलेलं आहे आणि आम्हाला खूप आवडलं. आम्ही इथेच दोन दिवस राहिलो.
घर बांधलंय कोण नेमकं?
मामाच्या घरी आम्ही आलो होतो. मामाच्या घर भरच्या टायमाला करिश्मा आणि पूर्ण फॅमिली येऊ शकली नव्हती. आता आम्ही सर्व फॅमिली पूर्ण आलो. मामाचं घर पण बघणं झालं आणि
आणि लग्न पण झालं.
दोन्ही कार्यक्रम झाले आमचे.
दोन्ही कार्यक्रम झाले.
हा, तर मामाने खरंच खूप छान घर बांधलेलं आहे. आमची सुविधा पण खूप छान झाली. दोन दिवस आम्ही इकडेच राहिलो. आता आम्ही चाललो
चाललो आम्ही आता.
कारण की आम्हाला आता तिकडे लेण्या बघायच्या आहेत आणि बीबी का मकबरा वगैरे सर्व बघायचं आहे. जे जे ठिकाणं आहेत फिरायचे ते फिरूया आणि सर्वांना दाखवायचे आहे, मुलांना पण. तर आज आम्ही चाललो आहे औरंगाबादला आणि पुढचं का कुठे कुठे आम्ही ठिकाणी फिरायला जातो ते सर्व आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलद्वारे दाखवू.
हा, तर तर सिमरन, करिश्मा हे सगळेजण एवढे मोठे झालेत, पण आतापर्यंत यांना लेण्या नव्हतं दाखवलं मी औरंगाबादच्या.
काय म्हणतात ते बोला.
तर आता आम्ही लग्नाला आलो तर लेण्या पण बघण्यात येत्या आणि सगळं काही होईल. आणि माझ्या माहेरी पण माहेरी पण जायचं होतं, पण माहेरात आता काय होते काय माहीत.
म्हणजे बघितलेलं आम्ही लेण्या खूप वर्ष झाले.
संध्याकाळपर्यंत बघूया, नंतर मग
कधीची मग पुढे
तिकडे जायचे का नाही लेण्या बघूनच इकडे जाऊ आम्ही बोईसरला. बोला बाई, काय बोलता? जाऊ.
आता आम्हाला दोन ठिकाणी जायचं आहे. अजून आम्हाला दोन दिवस अजून आम्ही गावीच आहे.
थकून जाणार तर कन्नडला आम्ही रात्रभर जाणार.
हा.
हा, तर औरंगाबादमध्ये पूर्ण आम्ही सर्व फिरणार आहे, सर्व ठिकाण.
संध्याकाळी मुक्कामाला आम्ही
मग त्याच्यावर संध्याकाळी टिकल्यावर आमच्याकडे दोन ऑप्शन आहे.
आणि मामी मामी इकडे
बघू दोघांपैकी कोणाच्या तरी घरी जाऊ.
एक तर कन्नड किंवा बोईसर.
हा.
तर काही मामी आहेत आमच्या वहिनीची आई, तर आम्ही यांच्याच घरी आलेलो.
हा. मामी आहेत माझी सासू, त्यांची आई.
आणि हे वहिनीच्या मा- आईचं घर आहे हे. माझ्या वहिनीचं आहे अर्ध घर आहे याच्यात.
आमच्या
दोन्ही मामा आले नाही, एक मामा गेला लग्नाला, एक मामा गेला ड्युटीला.
तर गाईज, मला तुम्ही कमेंट केलेली की तुम्ही कोणाच्या घरी आलेले आहे.
हा.
तर हे माझ्या सासू आणि हे त्यांच्या आईचं घर, म्हणजे त्यांच्या माहेरी आम्ही आलेलो आहे.
हा, वहिनीच्या माहेरी आलो आम्ही.
बघा, आमच्या बॅगी सुद्धा पॅक झालेल्या आहेत. आम्ही निघलो आता आम्हाला येत आहे रिक्षा. टॅक्सीमध्ये काय आम्ही बसू शकत नाही, सिद्धांना माझ्या जमत नाही.
मामाचं घर काय आम्ही तुम्हाला पूर्ण दाखवू शकलो ना आता.
ना घर त्यांचं सुरू होतंय बघा, मस्त छानपैकी त्यांनी बांधलेलं आहे. हे बघा, राज तिकडे उभे आहेत. चला मी तुम्हाला आतमधून घर पूर्ण दाखवते.
हा, नंतर घर पूर्ण दाखवतो बोललीस ना, नंतर मध्ये टाक मग.
काय बोलता राज? हम्म. हम्म.
ना. आणि बघा काय इथेच आहे एक लिंबूचं झाड. मी आल्यापासून लिंबू तोडते त्याचे. बघा किती मस्त लिंबू आलेत, छान आहेत. हे बघा, याचा रस पण खूप मस्त आहे. मामाचं हे नवीन घर त्यांनी आताच बांधलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा इकडे आहे विंडो आणि हा आहे हॉल.
हा,
दाखवा पूर्ण.
किचन दाखव.
हा आहे हॉल, गौतम बुद्धाची मूर्ती.
तिकडचं टेरेस आहे.
त्याच्यानंतर हे बघा इकडनं हॉलमधूनच त्यांनी, मम्मी सर हॉलमधूनच त्यांनी सीडी सोडलेली आहे वरती जाण्यासाठी. वरती टेरेस आहे.
साईडला वॉशरूम.
आणि इथे बघा बाजूला इथे बेडरूम आहे एक आणि हे आहे किचन. त्यांनी अजून काय सर्व सामान आणलेलं नाहीये, कारण की आताच त्यांनी न्यू घर बांधल्यामुळे ते बाकीचं त्यांनी सर्व सामान शिफ्ट दुसरीकडे त्यांचं आहे ते आणणार आहे. इथे सीडी हे दोघ जण इथे बसलेले आहेत. मी जाते वरती.
आणि सारखी आली परत पुढे.
सांची दिवसभर इकडेच येते टेरेसवर.
बाल्कनी नाही.
हे बघा इकडनं आहे टेरेस. इथे अजून ओपन आहे.
वरती चल ना, वरती चल ना.
बाकीचं म्हणजे जे राहिलेलं आहे काम ते अजून बाकी आहे, त्याला अजून टाइम आहे. तो पण इतकंच त्यांनी बांधलेलं आहे.
पप्पा
चला जाऊ आता खाली.
आव सांग.
ये आरामाने ये.
आणि वरती झुमर लावतो. वरती झुमर चालू करू का?
इथे एक आहे, खाली एक आहे.
माझी मी झुंबर आहे.
हम्म.
तर आम्ही आता आलेलो आहे औरंगाबाद स्टेशनवर. आम्ही चाललेलो आहे इथे उंबरखेड्याला, परतूरला. आम्ही सर्व गावं कॅन्सल केलं आणि डायरेक्ट चाललेलो उंबरखेड्याला.
तर इकडे काय नाश्ता करायली?
आता आम्ही थोडंसं नाश्ता करून सात वाजता गाडी आहे, तर टाईम आहे, त्याच्यामुळे थोडंसं नाश्ता. मी चाय पिते, हे पावभाजी वगैरे खातात, बाकीचे बसले तिकडे बाहेर.
दादा डिलिव्हरी उलटी होती काय
हा
तर तुम्ही ती बात करू शकता.
दादाला पावभाजी खूप आवडते ना दादा.
मला लई भूक लागली होती त्याच्यामुळे.
आम्ही स्टेशनवर आहे, टाईम आहे त्याच्यामुळे इथेच बसलोय. सांची बघा कशी पळत जाते इथे बघा. काय ग
हा भेटत नाही.
ते बघ बोलते बोल तर सांची सांचीने घेतले जे
काय काय दोन.
दोन नाही स्पायडरमॅन.
तर आता आम्ही चाललोय आमच्या माहेरी मंठा उंबरखेड्याला. तर परतूरला आता गाडी आठ आठ साडे.